राम राम शेतकरी बंधूंनो, मी शेतकरी पुत्र इंद्रेश ढेरे. सध्या नागपूर येथे राज्य विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन सुरू आहे. या अधिवेशनामध्ये विरोधक सत्ताधारी यांच्यात अनेक प्रश्नावरून चांगलीच जपल्याचे पाहायला मिळत आहे. यामध्ये बच्चू कडू यांनी देखील आक्रमक भूमिका मांडली आहे. शेतमालाच्या घसरलेल्या दरावरून कडू यांनी सरकारला धारेवर धरले आहे. महागाई वाढलेली असताना अनेक पिकांच्या किमती या गेल्या 23 वर्षापासून त्याच आहेत. त्यात कोणताही बदल झालेला नाही. सरकार कोणतेही असो की काँग्रेस सरकार असो की मग भाजप सरकार असो, शेतमालाचे दर आहेत त्याच स्थितीत आहे. वर्ष 2000 साली सोयाबीनला 4,500 रुपये दर होता. आज तब्बल 23 वर्षांनी 2023मध्ये देखील सोयाबीनला 4,500 रुपयेच दर आहे. 2000 साली देखील संत्रा 30,000 टनच रुपयांना जात होती. आज काही बदल झालेला नाही. कापूस 10,000 रुपये क्विंटल गेला होता, आता 6,000 रुपये क्विंटल आहे. हरभरा 4,500 रुपये क्विंटल होता, तो आता 4,700 रुपये क्विंटल झाला आहे. भाव हे मात्र प्रति क्विंटलाच्या खाली रेंगाळलेले आहेत. उत्पादन खर्च वाढला आहे, मात्र बच्चू कडू विधानसभेत सरकारविरोधात आक्रमक झाल्याचे पाहायला मिळाले. उत्पादन खर्च वाढला पण उत्पादनाचा भाव तेच. सर्व राजकीय पक्षांनी शेतकऱ्याची व्यवस्थित विभागणी करून जाती धर्मात गुंतवण्याचा प्रयत्न केला, असेही बच्चू कडू यावेळी म्हणाले. पिकाचे दर आहेत त्याच स्थितीत असताना पेट्रोलचे दर 2000 साली 66 रुपये लिटर होते, आज ते 107 रुपये लिटर झाले. डिझेलचे 56 रुपये प्रति लिटरवर होते, आता 97 रुपये लिटरवर गेले आहेत. DAP खत 482 रुपये गोणी होती, ते आज 1350 रुपयांना झाले आहे. 10-10-26ची गोणी 365 रुपयाला मिळत होती, ते आज 1700 रुपयावर गेले आहे. 18-18-10 खत गोणी 412 रुपयांना होती, ती आज 1300 रुपयावर गेली आहे. अशी माहिती सादर करत बच्चू कडू यांनी सरकारला धारेवर धरले आहे. किती लुटणार अशा पद्धतीने धोरणाचा खरपूस समाचार घेतला आहे. शेतीतील उत्पादन खर्च वाढला असताना पिकाला दर मात्र तेच मिळत आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका बसत आहे. तर शेतकरी बंधूंनो, तुम्हाला माहिती कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा. असंच भेटूयात नवीन माहितीसह, तोपर्यंत पाहत राहा शेतकरी पुत्र यूट्यूब चॅनल. धन्यवाद.